नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मटण हंडी बनवून दाखवणार आहे. आज रविवार, रविवारचं काय मटणाचा बेत आहे. तर काय आणलंय? मटण. तर आपण आज मटणाची रेसिपी बघू. एक किलो मटण आणलंय. चला तर धुवून स्वच्छ करून घेऊ. एकदम मस्त स्वच्छ खळखळ पाण्याने धुवून घेऊ, दोन तीन पाण्याने. मटण चांगलं स्वच्छ धुवून घेतलं दोन तीन पाण्याने. आमच्या इथं छान फ्रेश मटण भेटतं, ताजं एकदम. तर हळद टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ. पंधरा वीस मिनिट ठेवून देऊ मीठ वगैरे लावून. छान भाजी भेटली. त्यासाठी दोन कांदे कापून घेऊ. चला आपण उकडीसाठी पातेलं गरम करून घेऊ. तेल टाकू. उकड बनवून घेण्यासाठी दोन कांदे घेतलेत कापून, अद्रक घेतली थोडी ठेसून आणि लसण घेतला. तेल गरम झालं, कांदा परतून घेऊ आपण. अद्रक आणि लसण नंतर टाकायची वरतून, परतून नाही घ्यायचं ल लसण आणि अद्रक, त्याचा सेंट वेगळा येतो. लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा कांदा. भाजी तर सगळेच करतात, सगळ्यांच्याच घरी. कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा. भाजी तर सगळ्यांच्याच घरी करतात, पण पद्धत असते वेगवेगळी करायची. सगळ्यांच्या घरी वेगवेगळी भाजी होते, मसाले वेगळे पडतात, पद्धत वेगळी असते. कांदा चांगला लाल झाला आपला, बघून घ्यायचा तुम्ही. आता आपण याच्यामध्ये मटण सोडून देऊ.
त्याच्यात अद्रक टाकू. फोडणीत तळायची नाही आहे अद्रक लसण, असा वरतून टाकायचं, खूप छान सेंट येतो. आणि कोथिंबीर टाकायची. फोडणीमध्ये तळायचं नाही, फ्राय नाही करायचं त्याला, परतून नाही घ्यायचं तेलात, असं वरतून टाकायचं. तुम्ही गर करून बघा एकदा, खूप मस्त भाजी टेस्ट लागते. एकदा मधातून चमचा देऊन घेऊ. कमी पाण्यात शिजू द्यायचं अगोदर, एकदम पाणी टाकायचं नाही जास्त. त्याला चांगलं मीठ हळद चांगलं वाफलून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचं. त्यासाठी आपण असं ताट ठेवणार, ताटावर पाणी टाकणार, जे वेगळं पाणी ठेवायची गरज नाही, आपोआप वाफेनं पाणी गरम होतं. तर एकदा चमचा देऊन घेऊ आपण. कमी पाण्यातच शिजू द्यायचं त्याला, जास्त पाणी टाकायचं नाही, लक्ष ठेवायचं. आणि गरम पाणी टाकायचं भाजीत नेहमीसाठी. त्याच्यासाठी आपण ताट ठेवणार आहोत, त्याच्यात पाणी ठेवू. भाजी शिजली की नाही बघू एकदा. तर तोपर्यंत भाजी शिजेपर्यंत मसाला भाजून घेऊ. मसाल्यासाठी कांदे लागणार आहेत, तर काप करू कापून घेऊ, त्याला चिरा देऊन घेऊ, गॅसवर जाळीवर भाजून घेऊ. त्यासाठी दोन कांदे गॅसवर भाजून घेऊ आणि खोबरं, खोबरं तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. भाजी शिजली आता, मस्त मऊ झाली. लहान मुलांसाठी उकड वगैरे काढून घेऊ. सूप पण ज्यांना सर्दी झाली त्यांच्यासाठी खूप चांगलं असतं, गरम गरम त्यांना प्यायला द्यायचं, खूप पौष्टिक असतं. उकड झाली आहे आपली बनवून आता शिजून. त्यासाठी मटणासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी. दोन चमचे खसखस घेतलेली, अर्धी वाटी धने घेतले, दो एक चमचा बाजरी घेतली, एक चमचा हरभरा डाळ, खोबरं भाजून घेतले मगाशी कांद्यासोबत आणि दगडफूल घेतले. मसाला आता भाजून घेऊ मंद आचेवर. खसखस, सुरुवातीला खसखस भाजायची, कारण तवा कढई जास्त गरम नसते, म्हणून पहिले खसखस भाजून घ्यायची. बाजरी भाजून घेऊ मंद आचेवर, छान मस्त लागते भाजी, घट्टपणा येतो बाजऱ्याने आणि टेस्ट पण चांगली लागते. हरभरा डाळ भाजून घेऊ मंद आचेवर. सगळे मसाले भाजून घेऊ आपण. सोबतच फूल पण भाजून घेऊ, दगडी फूल, धनी पण भाजून घेऊ. सगळ्या वस्तू मंद आचेवर भाजून घ्यायच्या. सगळं साहित्य भाजून घेतलंय, आता मिक्सरमध्ये काढून घेऊ, बारीक करून घेऊ. मिक्सरला आता बारीक वाटून घेतलंय वाटण मसाला. आता फोडणी देऊन घेऊ. तेल टाकून घेते, लसण टाकून घेऊ. मस्त लाल होऊ देऊ लसण. लसण टाकून घेतला, मस्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. मसाला टाकून घेऊ, वाटण मस्त परतून घेऊ मंद आचेवर. एक चमचा लाल तिखट घेतला, चटपट मसाला घेतला. आता थोडा रस्सा टाकून घेऊ. आता पीस टाकून घेऊ. वाव, मस्त एकदम हंडी मटण तयार आहे, बघू शकता तुम्ही. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. सर्व करून घेते आता मटण हंडी. बघू शकता भन्नाट झाली एकदम. अशा प्रकारे आपली मटण हंडी तयार झालेली आहे, सर्व केलेली आहे मी. तुम्हाला मटण हंडी आवडली असेल तर ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.